Hello guys, welcome guys. आज मी ब्लॉग बनवणार आणि गावाला जायचं आणि गावाला जायचं म्हणून गाईस मी खूप एक्साइटमेंट आहे गाईस. आता आम्ही हाय नागोर जरा नाश्ता करायला थांबलोय आणि हा ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून एंडपर्यंत बघा गाईस. हॅलो गाईस, आता मी नाश्ता करायला आलो. मी वडापाव घेतला आहे, स्वीटने पण वडापाव घेतला आहे पप्पाने आणि मम्मीने. आणि गाईस हा सफर खूप मोठा होणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे गाईस. हॅलो गाईस, आता आमचा नाश्ता करून झालेला आहे. खूप चांगला नाश्ता होतो आणि तुम्हाला जाण्याचं असेल नाश्त्याचं नाव काय आणि खूप स्वस्त पण आहे. हॉटेलचं नाव आहे गाईस बघा. आणि गाईस आता गाडीवर बसू आम्ही, नंतर मी व्हिडिओ काढून गाईस. गाईस आपण आधी गाडीमध्ये जाताना त्याच्या आधी आपण एक व्ह्यू बघून घ्यायचा. खूप चांगला आहे व्ह्यू गाईस, एक नंबर आहे गाईस. गाईस हे बघा खूप चांगलं आहे. इथे नारळाचं झाड वगैरे सगळे खूप चांगले आहे गाईस. चला चला आता डायरेक्ट भेटूया गाडीमध्ये गाईस. गाईस आता आम्ही गाडीत बसलेलो आहे आणि आता बघा गाईस बाहेरचा व्ह्यू. आणि गाईस आता डायरेक्ट भेटूया गावाला guys. Hello guys, welcome ideas guys. हे मी आता खूप थकलेलो आहे, थकून आलेलो आहे, तर फ्रेश वगैरे झालेलो आहे. मला त्या ब्लॉगचा एंड करायला नाही भेटलं म्हणून आत्ता करतोय मी गाईस. गाईस तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे मला. गावाची जर्सी गाईस, हे बघा गावाची जर्सी, हे बघा गाईस, पाठी पण बघा. आणि गाईस तुम्ही मला खूप सपोर्ट दिला गाववाल्यांनी वगैरे गाईस, त्याच्यासाठी खूप खूप thank you guys. म्हणजे आलेलं आहे गावाला गाईस. आता गणपतीचे मी सगळ्यांना पाया पडायला जाईन आणि मी पण तुम्हाला दाखवीन, नक्कीच बघा गाईस. आता डायरेक्ट भेटूया माझ्या मित्राच्या घरी, बंटीच्या घरी. हॅलो गाईस, बंटीच्या घरी जरा गर्दी होती, जराशी माणसं वगैरे बसलेले म्हणून जरा आपण शूट करताना आलं, खूप गर्दी होती म्हणून आपण बोललो जरा आता दुसरं ते जाऊया, दुसरं ते शूट करूया वगैरे. आता बघूया कोणाच्या घरी जाऊया. ओके चला तिथे गाईस. आता आलेलं मंथनदादाच्या इथे, मंथनदादाच्या पण घरी गणपती येतो. चला आता बघूया गाईस. बघा गाईस, डेकोरेशन फुल फुल चांगलं केलेलं आहे गाईस. आणि इथे गणपती बसलेलं डेकोरेशन पण खूप चांगले आहे गाईस. इथे सगळे पूजा पाठ वगैरे केले आहे गाईस, बघू शकता तुम्ही. इथे सगळे रात्री असे ढोल वगैरे वाजवतात. पिपोडीसाठी गाईस हे बाबा वाजवतात, हे मेन खूप आहेत गाईस. खूप खूप चांगला गणपती आहे. आता त्याला दुसरा गणपती बघायला, आता दुसरा गणपती बघायला चाललोय आपण. श्रेयस दाते गाईस, श्रेयस दाते. चला आता गणपती बघायला जाऊया. सगळे झोपे आहेत तरी पण आपण डिस्टर्ब नको करूया. बाबा, हा बा. अशा प्रकारे गाईस गणपती डेकोरेशन पण खूप छान आहे गाईस, बघू शकता असा गाईस. आता चला तिसऱ्या गणपतीच्या इथे. हॅलो गाईस, आता आम्ही आलोय विराजदाचे. विराजदाचे पण गणपती असतो. हा बघा गाईस गणपती. अरे दाखवायला गेला, लाईट गेली. सॉरी गाईस, आता लाईट गेलेली आहे गाईस. आपण आता तिसरं घर घेत आहे आपण गाईस. चौथा घर बघा, लाईट नाही म्हणून जरासं तुम्हाला डल दिसेल. ओके गाईस, बघू शकता गाईस, तिथे विठ्ठल आहे गाईस. लाईट नाही मुळे जराशी जरा तुम्हाला डल दिसेल, तर जर तुम्ही समजून घ्या जरा. ओके गाईस, आता डायरेक्ट चौथा घर बघूया गाईस. हॅलो गाईस, आता चौथा गणपती बघायला चाललंय गाईस. आता डेकोरेशन वगैरे सगळं तुम्ही बघा गाईस. हा गाईस, वरतून पूर्ण खाली पूर्ण डेकोरेशन केलंय गाईस. अशा प्रकारे गणपती आहे. आता डायरेक्ट भेटूया पाचव्या ह्याला. हॅलो गाईस, आता आपण आलेलो आहे पाचव्या गणपतीच्या इथे. गाईस आता बघा, खूप चांगलं कृष्णाचं रूपमध्ये आलं आहे गाईस, बघू शकता तुम्ही. आणि तिथे शंकर भगवान आणि एक तिथे हे गाईस, खूप चांगलं डेकोरेशन पण दरवर्षी हे खूप चांगलं करतात गाईस, बघू शकता गाईस. आता चला सहाव्या ह्याला भेटूया. हॅलो गाईस, आपण आलेलो आता गौरीच्या इथे. गौरी अजून आली नाही, उद्या येतील, तरी पण तुम्हाला आधीच डेकोरेशन दाखवतोय गाईस. आणि त्या दिवशी बसतात ना गौरी, त्या दिवशी खूप धमाल असते गाईस, बघू शकता. गाईस वरती वगैरे लावलेले गाईस. इथे हा टेबल लावायचा, खूप चांगलं डेकोरेशन येईल. हे बघ, इथे अजून लाईटी वगैरे लावायला बाकी तिथे बघा गाईस. गाईस उद्या पण मी हाच ब्लॉग काढणार आहे. आणि माझे व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप thank you guys, आणि असेच सपोर्ट करत जा.
नको पुन्हा जाऊ आता. अजून थोडासा थांबना.
गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो.
देवा तुझ्या घरी तू एकदा विचार.
अजून दिस चार चार. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया गणराया.